नमस्कार मंडळी, Marathi kitchen katta या यूट्यूब चॅनलवरती आपले अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण नवरात्रीमध्ये अष्टमी आणि नवमीला प्रसादासाठी बनवली जाणारी चण्याची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी चणे 4 ते 5 तासासाठी भिजत घातले होते. तर आपल्याला भाजी बनवायच्या आधी एक 4 ते 5 तास याला भिजत घालायचे आहे किंवा मग तुम्ही रात्रभर भिजत घातले तरीसुद्धा चालेल. तर आता आपण याला 3 शिट्ट्या करून घेणार आहोत. तर इथे मी कुकरमध्ये चणे धुवून घेतलेले आहेत आणि यामध्ये आपल्याला काही खडे मसाले घालायचे आहेत आणि थोडंसं मीठसुद्धा घालायचं आहे. मीठ घातल्यामुळे आपले चणे खूप छान गाळ शिजतात आणि लवकरसुद्धा ते शिजल्या जातात आणि चवीलासुद्धा खूप छान लागतात. त्यामुळे मीठ नक्की घाला. पाणी घालायचं आहे आणि आपल्याला याच्या 3 शिट्ट्या कुकरच्या करून घ्यायच्या आहेत. तर हे चणे खूप लवकर शिजल्या जातात कारण आपण याला रात्री भिजत घातलेलं होतं किंवा एक 7 ते 8 घंटे आधी आपण याला भिजत घातलं होतं त्यामुळे. तर हे पहा, मस्त आपले चणे शिजलेले आहेत आणि मीठ घातल्यामुळं हे अगदी लवकर कमी वेळेमध्ये गाळ असे छान शिजल्या जातात. तर आता या चण्यांमध्ये जे आपण मसाले घातले होते काही खडे, ते आपल्याला भाजी बनवायच्या आधी हे काढून घ्यायचे आहेत. आता आपण याचा मसाला कसा बनवायचा ते पाहूयात. तर इथे मी टोमॅटो, थोडं खोबरं, अद्रक आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आपण यात कांदा लसूण नाही घालणार आहोत. थोडेसे शिजलेले चणे घालायचे आहेत 1 चमचा आणि आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर इथे काही मी मसाले घेतलेले आहेत, लाल तिखट, गरम मसाला आणि धनेपूड. तर तिखटाचं प्रमाण इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. तर असं बारीक आपल्याला याला मिक्सरला असं वाटून घ्यायचं आहे. तर ही प्रसादाची जी भाजी असते यामध्ये आपण कांदा लसूण वापरत नाहीत, त्यामुळे इथे अद्रक चालत असेल तर नक्की घाला, नसेल आवडत किंवा चालत नसेल तर स्किप केली तर तरीसुद्धा चालेल. तर आता इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये आपल्याला 2 पाळ्या तेल घालायचं आहे. तेल छान असं गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. मोहरी छान अशी फुलली की यामध्ये जिरे घालायचे आहेत आणि थोडीशी यामध्ये हळद घालायची आहे. आता हळद घातल्यानंतर आपण वाटलेलं वाटण घालायचं आहे आणि कमी गॅसवरती छान असा हा मसाला पूर्णपणे आपल्याला परतून घ्यायचा आहे. जेवढा आपण मसाला छान असा हा परतून घेऊ तेवढी भाजी खूप छान लागते, चवीला पण मस्त लागते. त्यामुळे कमी गॅसवरती छान असं याला तेल सुटेपर्यंत मसाला परतून घ्यायचा आहे. जास्त फ्लेमवर जर परतवला तर मसाला खाली डागू शकतो, त्यामुळे कमी गॅसवरतीच हा मसाला चांगला आपल्याला परतून घ्यायचा आहे. ही भाजी खूप लवकर होते आणि झटपट अशी होते, चवीला पण खूप अप्रतिम लागते. कांदा लसूण न घालता सुद्धा ही चण्याची भाजी खूप छान लागते. तर या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तर आता मसाला छान आपला परतला गेलेला आहे. आता यामध्ये आपल्याला सगळे चणे घालून घ्यायचे आहेत. याच्यामधलं जे पाणी असतं ते सुद्धा घालायचं आहे, कारण हे नंतर या मसाल्यासोबत पाणी हे सगळं ह्या भाजीमध्ये आटून जातं. त्यामुळे पाणी जेवढं पण आपण चण्यामध्ये शिजताना घातलं होतं ते सगळं पाणी यामध्ये घालायचं आहे. चांगलं याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि चवीनुसार यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ अंदाजानेच घालायचं आहे, कारण आपण शिजताना सुद्धा चण्यामध्ये मीठ घातलं होतं. आता हे भाजीमध्ये सुद्धा आपण थोडंसं मीठ घातलेलं आहे. आता सगळ्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि मी इथे फ्लेवरसाठी फक्त थोडंसं अद्रक आणि 2 ते 3 मिरच्या घातलेल्या आहेत. ह्या ऑप्शनल आहेत, नाही घातल्यात तरीसुद्धा चालतील. अशीसुद्धा ही भाजी खूप छान लागते. तर आता याला आपण कमी गॅसवरती झाकून ठेवूयात 2 ते 3 मिनिटासाठी. हे पहा, मस्त आपली भाजी चण्याची तयार झालेली आहे. वरतून थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. हे पहा, मस्त आपली भाजी तयार झालेली आहे. तर आता याच्यातलं पूर्णपणे तुम्ही पाहू शकता पाणीसुद्धा जवळपास याच्यातलं आटलेलं आहे. तर ही भाजी अशाच पद्धतीने याची ग्रेव्ही असते, घट्टसरच ही भाजी असते, जास्त पातळ नसते. तर आता आपण याला काढून घेऊयात. तर हे पहा, मस्त आपली ही काळ्या चण्याची अष्टमी नवमीसाठी बनवली जाणारी प्रसादाची भाजी तयार आहे. तर मंडळी, तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.